गोबर गॅसच्या खड्ड्यात होऊन केनवडेतील चिमुकलीचा मृत्यू. मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त. केनवडे, तालुका कागल येथे स्वरा पंकज पाटील या 1.5 वर्षाच्या चिमुकलीचा घराच्या मागील बाजूस असणाऱ्या गोबर गॅसच्या खड्ड्यात होऊन दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना मंगळवारी 17 सकाळी घडली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, गावाच्या पश्चिमेला केनवडे सावर्डे फूड रस्त्यावर पंकज पाटील यांचे घर आहे. सकाळी त्यांनी 1.5 वर्षाची मुलगी स्वरा ही आजीसोबत स्वच्छतागृहात गेली होती. त्यानंतर आजीने तिला घरात जायला सांगितले. मात्र स्वरा घरात न जाता खेळत खेळत घराच्या मागील बाजूस असणाऱ्या गोबर गॅसच्या खड्ड्याजवळ गेल्याचे कोणाच्याच लक्षात आले नाही. आजीसह घरातील सर्वजण कामात व्यस्त होते. घरातील सर्वजण स्वरा ही नेहमीप्रमाणे आजीबाबांसोबत गावात गेली असेल असे समजून तिची कोणी चौकशी केली नाही. काही वेळानंतर स्वराचे आजोबा घरी आल्यानंतर त्यांनी चिमुकली स्वरा याची चौकशी केली. त्यावेळी घरातल्यांनी स्वरा तुमच्यासोबत आली असल्याचे सांगितले. मात्र त्यांनी आपल्या सोबत नसल्याचे सांगताच कुटुंबियांची धावपळ उडाली. त्यांनी स्वराची शोधाशोध सुरू केली असता तिचा मृतदेह गोबर गॅसच्या खड्ड्यामध्ये आढळून आला. तिला खड्ड्यातून पाण्यातून बाहेर काढून तात्काळ स्थानिक डॉक्टरांकडे उपचारासाठी दाखल केले, पण तिचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. स्वराच्या दुर्दैवी मृत्यूनंतर आई वडिलांनी फोडलेल्या हंबरड्याने हृदय पिळवटून टाकणारा होता. या घटनेने संपूर्ण गावावर शोककळा पसरली. काही महिन्यांपूर्वी पंकज पाटील यांनी फुलल्यावर स्वराचा पहिला वाढदिवस मोठ्या धुमधडाक्यात साजरा केला होता.